बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथून जर आपला पाय सटकला एकतर डायरेक्ट खाली नाही तर डायरेक्ट वरती. इथल्या स्थानिक लोकांनी मला सांगितलं गुफेच्या आतमध्ये जाण्यास बंदी आहे, कारण की आतमध्ये काही असू शकतो, जनावर किंवा सापबीप असू शकतात. तरी आपण थोडासा आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. या गडावर कोण कोण आलाय बघा, सलमान खान, the great खली आणि करिश्मा कपूर सुद्धा आलेले आहे इथे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांत केनी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एस के व्लॉग्स. तर मित्रांनो, आज आपण आलो इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूबवर फेमस असलेला कलावंतीन सुलक्यावर ट्रेकिंग करण्यासाठी. आता मी सध्या उभा आहे कलावंतीन सुलक्याच्या पार्किंग पॉईंटला. आता इथं आपण गाडी पार्किंगला लावली आहे. आता थोड्याच वेळात आपण ट्रेकिंगला सुरुवात करू. पहिल्यांदा आम्ही रविवारी कुठल्या तरी किल्ल्यावर ट्रेक करण्यासाठी आलो आहोत. माझ्या मागे तुम्ही गर्दी बघू शकता, किती गाड्या लागल्यात पार्किंगला. या पार्किंग पॉईंटला दोन स्टॉल आहेत नाश्त्यासाठी, तर इथं तुम्हाला नाश्ता भेटून जाईल. आणि कलावंतीन दुर्गाचा बेस्ट विलेज आहे ठाकूरवाडी. आणि कलावंतीन दुर्गाला तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला पहिले जवळपास रेल्वे स्टेशन आहे Panvel railway station. Panvel railway स्टेशनवर उतरल्यावर तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं चालत जाऊन पनवेल बस डेपो लागेल. तुम्ही रिक्षाचा खर्च न करता चालत गेलात तर बरा पडेल. दहा ते पंधरा मिनटांत तुम्ही पनवेल बस डेपोवर पोचाल. तिथून तुम्हाला ठाकूरवाडीसाठी डायरेक्ट बस मिळेल. ठाकूरवाडी गावाच्या स्टॉपपासून दहा ते पंधरा मिनटं चालत आल्यावर तुम्ही Kalavantin दुर्ग ट्रेकच्या पार्किंगपर्यंत पोचाल. मी इथून आलो, ही पार्किंग आहे आणि साईडला रोडचा काम चालू आहे. तिथे मला पार्किंगवाला दादा बोलला का आता वरती गाडी जाईल, कुठपर्यंत जाईल तर माहीत नाही, पण रोडचा काम चालू आहे. म्हणजे इथून आपण गाडी घेऊन जाऊ शकतो भविष्यात. आता सध्या आपल्याला ट्रेक करून जायला लागेल. चला, दहा ते पंधरा मिनटं चालत आल्यावर इथं आपल्याला छोटासा स्टॉल बघायला मिळतो. छोटा नाही, बराच मोठा आहे. त्याच्या बाजूला बोर्ड दिला आहे. इथं दिला आहे प्रवेश शुल्क पन्नास रुपये आहे प्रत्येकी. पण इथं मला वाटतं इथं घेत असतील पहिले, पण आता बंद झाला आहे. पुढे जाऊन आपल्याला पन्नास रुपये प्रति व्यक्ती भरायला लागेल बिल बिल नाही सॉरी शुल्क. बरोबर अकरा वाजता आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. माझ्या समोरच आहे Kalavantin दुर्ग. थांबा तुम्हाला दाखवतो. हा हा आहे Kalavantin दुर्ग आणि हा आहे प्रबलगड. प्रबलगडाच्या अगदी जवळच आहे Kalavantin दुर्ग हा सुलका. एका दिवसात दोन किल्ले करता येतात, पण आता अकरा वाजलेत. जर समजा आम्हाला वरती जाऊन टाईम मॅनेज झाला तर आम्ही दोन्ही किल्ले करू, नाहीतर आज फक्त आपण कलावंतीन दुर्गच करू. आणि आज आपल्यासोबत आहे श्रेयश, प्रियेश आणि मानव.
थांबले का रा?
काय नाही, चिंच आहेत पाहिजे का?
चिंचा नाही, या कोयला आहेत.
बघ ट्राय मार काय आहे.
मित्रांनो, या आमच्या इथे यांना कुयला बोलतात आणि या अंगावर लागल्या ना आपल्या तर दिवसभर तुमच्या शरीराला खाज सुटेल. तुमच्या इथे याला काय बोलतात कमेंट करून सांगा मला. आणि या यांच्यापासून वाचून राहा. जर तुम्ही ट्रेकिंगला आला असाल तर या कधी पण अंगावर पडू शकतात आणि जर अंगावर पडल्या तर तुमची ट्रेकिंगचा प्लॅन पूर्ण खराब होऊन जाईल. तर यांच्यापासून सावध राहा.
पण साईडला उरू काय ना,
साईडला साईडला उडो उडो.
असं लागणार नाही ना माझ्या पायाला.
चला, जवळजवळ एक तास झाला आपल्याला ट्रेक करून. आता आम्ही स्टॉलमध्ये काकडी घ्यायला थांबलोत. दहा पंधरा मिनिटं इथं थांबतो आता आम्ही. इथे स्टॉलच्या साईडला मस्त पालना केलेला आहे आणि इथून तुम्हाला दिसतंय का बघा, अजून एवढा अंतर बाकी आहे आपला. इथे स्टॉलच्या साईडला पालना आहे. इथे पालण्याच्या मागे बोर्ड दिला बघा, मोफत पालना कोणी झुलायचा नाही इथे. दहा रुपये दहा रुपयाचे काहीतरी स्टॉलमध्ये खरेदी करायची, नाहीतर पालना फक्त झुलायचा असेल तर दहा रुपये भरायचे. तर आम्ही आता काकड्या खाल्ल्यात, तर आम्ही मस्तपैकी पालण्याची मजा घेतो.
अर्धा तास मस्त ब्रेक घेऊन झालेला आहे आपला. का काकडी बिकडी खाल्ली आपण, रेस्ट घेतला थोडा आणि पाळण्यात पण खूप मजा केली, तुम्ही बघितलं असेल. आता मी ट्रेकला परत सुरुवात केलेली आहे. इथून Kalavantin दुर्ग मला वाटतं दीड तास राहिला आहे, पण त्याच्या आधी एक स्टॉप येतो प्रबलमाची म्हणून एक वाडे आहे वरती, ते अर्ध्या तासावर आहे. प्रबलमाचीला तुम्ही सेकंड बेस्ट विलेज म्हणू शकता कलावंतीन दुर्गाचा. आणि प्रबलमाचीच्या इथून दोन रस्ते जातात, एक प्रबलगडाकडे जातो आणि एक कलावंतीन दुर्गाकडे जातो. चला मी तुम्हाला तो पुढे जाऊन दाखवतो. किल्ल्यावरील शिवकालीन पायऱ्या लागलेल्या आहेत आपल्याला रस्त्यात आणि पायऱ्यांच्या साईडला बजरंगबली आणि गणपती बाप्पा यांच्या डगरात कोरलेल्या मूर्त्या बघायला मिळतात आपल्याला. बोला गणपती बाप्पा बजरंगबली की. जवळजवळ दोन तास झाले आपल्याला. आता या हॉटेलच्या पुढे इथून चालत गेलो प्रबलमाची वाडी लागणार आहे आपल्याला. आणि हा पठार दिसतोय बघा, इथे लोक इथे सॅटर्डेला कॅम्पिंगला येतात. इथे तुम्हाला टेंट पण दिसतोय बघा. आणि इथून नजारा बघा, एक नंबर. प्रबल माचीवर आपण पोहोचलेलो आहेत. प्रबल माची किंवा माची प्रबल वाडी. आणि इथे बोर्ड दिला बघा, प्रबलगड आणि कलावंतींकडे जाण्याचा मार्ग. चला आता इथून जाऊ आपण.
वाडीतनं पुढे चालत आल्यावर इथं आपल्याला बॅनर बॅनर बघायला मिळतो. या बॅनरच्या लेफ्ट साईडून कलावंतींकडे जायला रोड आहे आणि हा रोड जातो प्रबलगडाकडे. आणि या गडावर कोण कोण आलाय बघा, सलमान खान, the great खली आणि करिश्मा कपूर सुद्धा आलेले आहे इथे. प्रबलगड महालक्ष्मी हॉटेल आणि इथे किल्ल्याची माहिती दिलेली आहे बघा. जिथे कुठे असे दोन रोड जातात ना तिथे जागोजागी अशी मार्किंग केलेली आहे कलावंतीणकडे जाण्याकडे मार्ग. कलावंतीन दुर्गाच्या कडाच्या खाली आपण पोहोचलेलो आहेत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता Kalavantin दुर्ग. Kalavantin दुर्गाच्या पायऱ्यांचा थरारक अनुभव आपण घेणारच आहोत, पण त्याच्या आधी मला इथे गुफा दिसलेली आहे. या गुफेच्या आतमध्ये असं मला समजलं आहे का खोली आहे. शिवकालात या खोलीचा वापर महाराजांच्या काळात जे गुप्तहेर खातं होतं त्यांची चर्चा या खोलीत होत असत. चला आता आतमध्ये आपण जाऊन ती गुफा बघू. गुफेच्या बाजूला आपल्याला दगडामध्ये हनुमंताचं मूर्तीचं कोरीव काम बघायला मिळतो. बोला बजरंगबली की जय. पण इथल्या स्थानिक लोकांनी मला सांगितलं गुफेच्या आतमध्ये जाण्यास बंदी आहे, कारण की आतमध्ये काही असू शकतो, जनावर किंवा सापबीप असू शकतात. तरी आपण थोडासा आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. चला चालू चालू. गुफेच्या आतमध्ये बा बराच काळोख आहे, म्हणून काय आम्ही जास्त आतमध्ये जात नाही. चला आता आपण कलावंतीन दुर्गाकडे निघू. गुफेच्या आतमध्ये आपल्याला काय जाता आला नाही, पण आता आपण आलोत कलावंती दुर्गाचा कडा चढ चढण्यासाठी. हे बघा इथं रोप ठेवलेल्या आहेत, अशा अशा फिट केलेल्या आहेत इथे. तर या काय चढायला सोपा जाणार आहे कडा. चला आता आपण चढू.
इथून आपण आलो आणि इथून आता या आपल्या पायऱ्या लागलेल्या आहेत. या पायऱ्या तुम्ही इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूबवर बघितल्या असतील, खूप थरारक पद्धतीने रील्सवर या बघायला मिळतात. चला आता आपण बघू जाऊन किती थरारक आहेत त्या पायऱ्या. आणि हा समोर आहे तो प्रबलगड. पायऱ्या खूप थ्रिलिंग आहे तिथल्या. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथून जर आपला पाय सटकला एकतर डायरेक्ट खाली नाहीतर डायरेक्ट वरती. जर तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही इथे येऊ शकता, पण चार पाच जणांच्या ग्रुपने या आणि मजा मस्ती करू नका, शिस्तीत चला. कारण की पायऱ्यांचा जो डिस्टन्स आहे ना, म्हणजे जाडी खूप आहे, दोन माणसं सहज जाऊ शकता इथनं, फक्त शिस्तीत चढा, मस्करी करू नका. पायऱ्या संपलेल्या आहेत, गाड्याच्या वरती जवळपास पोचलेलो आहेत आपण. एवढ्या वरती सुद्धा स्टॉल आहे बघा. मामा, तुम्ही सगळ्या वस्तू कशा घेऊन येता वरती?
सगळं डोक्यावर घेऊन ला यायला लागतं.
जाम मेहनत घेता तुम्ही.
बिसलरी, पाणी सगळं डोक्यावर आणायला लागतं.
शनिवार रविवारच असता का आणि इतर दिवशी बंद असतं ना?
हा, शनिवार रविवारच असतं. हा, बंद असतं.
जर तुम्ही शनिवार रविवार येणार असाल तर हे स्टॉल तुम्हाला चालू मिळतील, आणि वीकडेला आलात तर जे खाली मेन मेन हॉटेल आहेत ना तेच चालू मिळतील तुम्हाला, बाकी स्टॉल बंद असतात वीकडेला. लिंबू सरबत पिऊन आता आम्ही कलावंतींचा शेवटचा कडा कड्याच्या इथं आलोत. इथं माणसं आहेत, माची प्रबलचीच माणसं आहेत, ती पर पर्सन तीस रुपये चार्ज करतात. इथं त्यांनी रोप लावल्यात, आता त्या रोप रोपेच्या आधाराने आम्ही आता वरती जाणार आहोत. चला, Kalavantin सुलक्याच्या टॉपला आपण पोचलेलो आहेत आणि Kalavantin सुलक्याच्या टॉपला आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. दोन हजार एकवीस साली ही मूर्ती स्थापन केलेली आहे. इथे खूप सुंदर आणि अप्रतिम अशी मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. चला आता महाराजांचं आपण दर्शन घेऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
जय, जय, जय शिवराय.
Kalavantin सुलक्यावरून प्रबल माची वाडीचा व्ह्यू. पंचवीस ते वीस घरांची वस्ती आहे ती. खूप सुंदर गाव आहे, म्हणजे वाडी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. आणि इथून आपण आलतो आणि हा आहे तो प्रबलगड. Kalavantin सुलक्याची एक कथा सांगितली जाते की Kalavantin नावाची एक राणी होती. ती आपल्याला सोडून न जावी म्हणून तिच्यासाठी एका राजाने याच सुलक्यावर एक महल बांधलेला, म्हणून या सुलक्याला Kalavantin दुर्ग असं नाव पडलेलं आहे. पण आताच्या काळात तो काय महलाचे इथे काय अवशेष पण बघायला नाही मिळत मिळत फक्त त्या पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. Kalavantin दुर्गाची व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तुम्हाला Kalavantin दुर्ग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चला भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय शिवराय.